मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा समाजासाठी लढा देणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या तीन दिवसापासून उपोषण करत आहेत मराठा समाजाला न्याय आणि आरक्षण मिळावे या मागणीसाठी ते जीवाची परवा न करता आंदोलनाच्या मार्गावर आहे मात्र उपोषणामुळे त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे आणि त्यांच्या या संघर्षाला साथ देण्यासाठी शिर्डीतील सकल मराठा समाज

शिर्डीत आज सकल मराठा समाजाच्या वतीने विशेष प्रार्थना करण्यात आली गळ्यात संघर्ष जरांगे पाटील यांची प्रतिमा अटकवत आंदोलक थेट साई समाधी मंदिरात दाखल झाले साईचरणी माता टेकून त्यांनी जरांगे पाटील यांच्या उत्तम प्रकृतीसाठी व त्यांना त्यांच्या लढाईला यश मिळावे यासाठी साईचरणी प्रार्थना केली साई नामाचा गजर गुमला याचबरोबर शिर्डी नगर परिषदेसमोर मराठा समाजाकडून लाक्षणिक आंदोलन छेडण्यात आलं सरकारने आता वेळ न दबडता तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे सरकार आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष जनसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना साईबाबांनी सद्बुद्धी द्यावी मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे अशी प्रतिक्रिया सचिन चौगुले यांनी दिली आहे मराठा आरक्षणासाठी टोकाचं आंदोलन जरंगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला ज्या पद्धतीने हालचाली करायला पाहिजे तर त्या हालचाली त्या वेगात होत नाही याचा दुष्परिणाम असा होता आहे जरंगे पाटलांच्या तब्येतीमध्ये म्हणजे जी व्हायला पाहिजे जरंगे पाटलांची जी प्रकृती आहे ती सारके, सारके ते प्रकृती खालावत असल्याचं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे मराठा आरक्षणासाठी जे मराठा बांधव मुंबईत धडकलेले आहेत त्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात केली जात आहे सरकारकडून परंतु त्यांच्या गैरसोयीला काउंटर म्हणून मराठ्यांनी राज्यभरातून मदतीचं ओक सुरू केलेला आहे परंतु शौचालयासारखे पाण्यासारखे जे प्रश्न आहेत ते निर्माण झालेले आहेत तर yeah. सरकार ज्या पद्धतीनं मराठ्यांशी खेळ खेळत आहे जरंगे पाटलांच्या जीवाशी खेळ खेळत आहे हे अत्यंत चुकीचं आहे आज आम्ही साईबाबांना साखळं घालण्यासाठी गेलेलो होतो बाबा मराठ्यांचा देव आज मराठ्यांसाठी लढत आहे आणि तुम्ही आमच्या या देवाकडे लक्ष असू द्या त्यांच्या प्रकृती स्वास्थ्याकडे लक्ष असू द्या जे मराठे तिथं पोहोचले आहेत त्यांची जी दुरावस्था त्या ठिकाणी होत आहे त्याकडे आपण लक्ष असू द्या त्यांच्यावर कृपा आपली असू द्या मराठ्यांच्यामध्ये जो आरक्षणाचा मुद्दा घेऊन जो उत्साह आहे तो तिथं पाऊस आहे ऊन आहे सगळ्या संकटांना मराठी सामोरं जात आहे अशा परिस्थितीमध्ये सरकारची जी प्रचंड अनास्था निर्माण झाली आहे की मुळासकट नष्ट करा अशी प्रार्थना आम्ही आज साईबाबांनी केलेली आहे या राज्याचे जलसंधारण मंत्री या उपसमितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर मोठी जबाबदारी महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या बाबतीत आहे तर ते या मतदारसंघाचं नेतृत्व करतात साईबाबांच्या मतदारसंघातून ते इथं विधानसभेवर आमदार गेले म्हणून गेलेले आहेत तर त्यांना सुद्धा साईबाबांनी सद्बुद्धी द्यावी ते बाबांचा आशीर्वाद घेऊनच इथून गेलेले आहेत इतर ठिकाणी कुठेही वेळ न दवडतात त्यांनी मराठा आरक्षणावर तातडीनं भूमिका घ्यावी निर्णय घ्यावा जेणेकरून मराठे मराठ्यांना आणि जरांजे पाटलांच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही मराठा आरक्षणाचा आज चौथा दिवस असून आपण जर बघितलं तर महाराष्ट्र भरातून जरांजे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आझाद मैदानावर मुंबई येथे आमरण उपोषण चालू आहे आणि आज त्यांनी पाणी त्याग पण केलेला आहे त्याच्यामुळे आम्ही आज हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन बाबांच्या चरणी प्रार्थना केली त्या राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव आणि लवकरात लवकर आरक्षणाचा तिढा सुटावा कारण जर बघितलं तर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये एवढे लाखोच्या संख्येने जे बांधव गेलेले मराठा बांधव जे आंदोलक झालेले त्यांना तिला हाल होत आहे आणि सरकारने मुद्दा म्हणून तिथले फूड स्टॉल असतील अन्नछेत्र असतील यांना बंद करून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे असं करू नये बाबांच्या चरणी आम्ही तीच प्रार्थना केली सर्व बांधवांनी या राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देऊ कारण जरंगे साहेबांची जर तुम्ही तब्येत बघितली तो वेळोवेळी उपस्थणाला बसू बसू त्यांची तब्येत अत्यंत खालवली आहे त्यांना पण उत्तम आरोग्य लाभो ही सहानी प्रार्थना केली आणि लवकरात लवकर हा आरक्षणाचा चिडा सुटाव